मित्र हो, KYC म्हणजे काय, KYC कशाला म्हणतात, आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. पीएम किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यात केव्हा जारी होणार आणि कोण कोण शेतकरी याच्यामध्ये पात्र असणार आहे, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी आपण चॅनलवर जर नवीन असाल ना, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. पीएम शेतकरी सन्मान निधीचा 19वा हप्ता आपल्याला मार्चच्या महिन्यामध्ये 24 फेब्रुवारी 2025 या दिवशी शेतकऱ्याच्या खात्यात वर्ग होणार आहे शासनाच्या GRनुसार. आणि यामध्ये किती शेतकरी आपण याचा लाभ घेणार आहोत, यामध्ये आपल्याला काय काय अटी आहे, आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणारच आहोत. पहिले म्हणजे आपल्याला सुरुवात करायची KYC. KYC म्हणजे काय? आता KYC म्हणजे म्हटलं तर आता काही शेतकरी म्हणते आम्ही आता मागच KYC केलेली आहे आणि आता कुठली KYC. आणि आता शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, सेतू सुविधा केंद्रावर जाऊन आपल्या जमिनीचा सातबाऱ्याचा हा गट नंबर सांगून आणि आपला आधार कार्ड देऊन आपल्याला आहे ना क्रेडिट कार्डचा फॉर्म बनवून घ्यायचा. हा बघा आता क्रेडिट कार्डचा फॉर्म, असा आपल्याला क्रेडिट कार्डाचा फॉर्म बनवून घ्यायचा आहे. आणि हा फॉर्म बनवला की आपल्याला पीएम किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता आपल्या खात्यात वर्ग होण्याला कोणीच अडवणार नाही. आणि ज्या शेतकऱ्यांनी आजपर्यंतसुद्धा अशी KYC केली नसेल त्या शेतकऱ्यांनी आपल्या 15 ते 20 दिवसामध्ये KYC करून घ्या आणि 19वा हप्ता आपल्या खात्यामध्ये वर्ग करून घ्या. त्यासाठी आपल्याला फक्त आधार कार्डाची गरज पडेल आणि आपला गट नंबर टाकून सविस्तर सेतू केंद्रावर जाऊन आपण आपला KYC करून घेणे ही महत्त्वाची आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेली नसेल तशा शेतकऱ्यांना 19व्या हप्त्याचा लाभ मिळणार नाही, शासनाने ते GRमध्ये सांगितलेलं आहे. आणि परत परत मी तेच सांगतो की तुम्हाला आहे ना KYC केल्याशिवाय तुम्हाला 19वा हप्ता तुमच्या खात्यात वर्ग होणार नाही. आणि महत्त्वाची शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे की हे तुम्हाला जरूर केल्याशिवाय तुमचा हप्ता येणार नाही. त्यासाठी तुम्ही चॅनलला जर नवीन असाल ना, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.